नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्व कामना पूर्ण करणारे व्रत त्रिस्पृशा प्रबोधनी एकादशी आणि रेकी ऊर्जा याविषयी जाणणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता तसेच माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु नमः. बघा, प्रबोधनी एकादशी म्हणजेच कार्तिक महिन्यात येणारी एकादशी म्हणजेच प्रबोधनी एकादशी. हिच्या महात्म्याविषयी सर्वांना माहिती आहे, तरी आपण व्हिडिओतून जाणणार आहोत आजच्या एकादशीविषयी. वैशिष्ट्य असे की या दिवशी तीन योग एकत्र येत आहे, एकादशी, द्वादशी आणि रात्री त्रयोदशी. म्हणून या एकादशीचे महत्त्व खूप आहे. पहा की युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले की माधव, कार्तिक शुक्ल पक्षात जी एकादशी येते कृपया तिचा महिमा सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, युधिष्ठिर, कार्तिक शुक्ल पक्षात प्रबोधनी एकादशी येते. तिचे जसे वर्णन ब्रह्मदेवांनी नारदजींच्या समक्ष केले तेच मी तुम्हाला सांगतो. देवर्षी नारदजींनी ब्रह्मदेवांना विचारले, पिताश्री, कार्तिक शुक्ल पक्षाच्या प्रबोधनी एकादशीचे महात्म्य सांगण्याची कृपा करा. ब्रह्मदेव म्हणाले, पुत्र, या एकादशीचे व्रत करणाऱ्यांना 1000 अश्वमेध यज्ञ आणि 100 राजसूय यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. हिला हरिप्रबोधनी एकादशी सुद्धा म्हणतात. ही पुत्र पौत्र, मुले, नातवंडे प्रदान करणारी आहे. ब्रह्मदेव म्हणाले, या एकादशीचे व्रत करणाऱ्याला अनंत पटीने फल प्राप्त होते. तसेच हे व्रत नरकातून उद्धार करणारे आणि भगवंतात प्रीती वाढवणारे आहे. या व्रताने भगवान नारायण प्रसन्न होतात, पितरांची सद्गती होते. हजारो जन्माचे पापही या एकादशीला रात्री जागरण म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करणे, भगवन नाम जप करणे किंवा श्री विष्णू सहस्रनाम वाचन करणे यामुळे संपूर्ण पाप नष्ट होतात. तसेच सर्व तीर्थ स्नान केल्याचे, तसेच सोने पृथ्वीचे दान केल्याचे जे फळ मिळते ते या एकादशीला ध्यान, साधना, समाधी, रात्री जागरण केल्यामुळे आपल्याला प्राप्त होते. उपवास करून भगवान गोविंदाचे पूजन करणाऱ्या 100 जन्मांचे पातक नष्ट होतात. या दिवशी गुरुपूजन केल्याने भगवान विष्णू विशेष प्रसन्न होतात आणि दान वगैरे केल्याने असंख्य पुण्याची प्राप्ती होते. आपल्या कुवतीनुसार आपण दानधर्म केल्यानेही आपल्याला या दिवशी अनेक प्रकारचे फळ प्राप्त होतात. देव उठी एकादशीला परक्या अन्नाचा त्याग करणे म्हणजे दुसऱ्याच्या घरचे अन्न सेवन न करणे चंद्रायन व्रताचे फळ देते. आता चंद्रायन व्रत म्हणजे काय? जर तुम्ही एकादशीला दुसऱ्याच्या घरचे अन्न खाल्ले तर तुमचे संपूर्ण पुण्य ज्याने अन्नदान केले त्या व्यक्तीला प्रदान होते आणि आपण त्यांच्या पापाचे भागीदार होतो. म्हणून या दिवशी दुसऱ्याच्या घरचे अन्न सेवन करू नये. आपण काय म्हणलं, चंद्रायन व्रतफळ म्हणजे जे गुरुद्वारी राहून यथायोग्य भजन स्मरण सेवा करतात अथवा जे आपल्या आजोळी किंवा आजोबांकडे, मामा मामीकडे राहतात अथवा मुलगा सासरी असेल तर त्यांनी हा विचार करू नये की हे परकं अन्न आहे, मामाकडे राहतो तर काय हरकत नाही किंवा आजोळी चालू शकतं, ते आपलंच घर आहे. परकं म्हणजे आई किंवा वडील यांच्या नात्याकडच्या सोडून दुसरीकडचं खाणे ते परकं अन्न आहे. या दिवशी रात्री जागरण करायचं आणि शंखात जल घेऊन श्री जनार्दनाला अर्घ देणे. पहा, आपण प्रत्येक जसं पौर्णिमेला संध्याकाळी अर्घ देण्याचा महत्त्व पाहिलं, तसे या एकादशीला आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात शंख असतो. त्या पूजेतल्या शंखात थोडं जल घेणे आणि संध्याकाळच्या दिवशी अर्घ देणे आणि सकाळी दोन्ही टाईम अर्घ देणे, सूर्योदय आणि सूर्यास्ताला अर्घ दिले जाते. तसेच सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याने आणि सर्व प्रकारचे दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ प्रबोधिनी एकादशीला अर्घ दिल्याने कोटीपट होऊन मिळते. म्हणजे या दिवशी नेहमी देतो तसा अर्घ तर द्यायचाच, पण तो अर्घ देताना शंखामध्ये जल घेऊन अर्घ देणे. आता बाहेरच्या मूर्तीवाल्या भगवंताला आपण कोठे शोधायला जात नाही. गंगाजल शंखात घेऊन स्वतःवर आणि घराच्या लोकांवर शिंपडा.
तुमचा नारायणाचा अंतर्यामी परमात्म्याचा अभिषेक मानला जाईल. मनोमन तुळशीदल अर्पण करणे विष्णुपूजन मानले जाईल. जसे झोपलेल्या पुरुषाला प्रेमाने आपुलकीच्या भावाने थंड पाण्याचे शिंतोडे मारतात, तसेच शंका जल भरून भगवान नारायणांवर शिंपडा. हे विशेष प्रसन्नता आणि आरोग्य देणारे आहे. भगवान श्री विष्णू म्हणतात, श्रीकृष्ण म्हणतात की हे ब्रह्मदेव नारदजींना म्हणाले, या एकादशीला महात्म्याचे वाचन करणे, श्रवण करणे पापाचा नाश होतो आणि पुण्याची वृद्धी होते. उत्तम बुद्धीच्या पुरुषांना मोक्ष प्रदान होतो. आता या दिवशी आपण म्हणतो की भगवान योगनिद्रेतून जागे होतात, तर कसे पहा की भगवान नारायण चातुर्मासात योगनिद्रेत विश्रांती घेतात. त्यांना देव उठी एकादशीच्या दिवशी जागे केले जाईल. भक्त मृदुंग, टाळ, झांज वगैरे वाजवतात, मंत्र उच्चारण करतात की भगवंता जागे व्हा, जगाचा उद्धार करा. मंत्र आहे उत्तिष्ठोदिष्ट गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत त्रैलोक्य मंगल गुरु. हे गोविंदा उठा, उठा, हे गरुडध्वजा उठा, हे कमलकांता निद्रेचा त्याग करून तिन्ही लोकांचे मंगल करा. हा श्लोक स्कंद पुराणातील वैष्णव खंडातील आहे. एकादशीच्या दिवशी सकाळी झोपेतून उठून तुम्ही शांत व्हा आणि आज देवउठी एकादशी आहे, आपल्या परमेश्वराला आम्ही जागे करू, आपल्या परमेश्वरा करू. भगवंत आपल्या आत्म्यात 4 महिने विश्रांती घेत होते, त्यांना आता योगनिद्रेतून जागे केले जात आहे. त्यांची आत्म्या आपल्यावर पहिली दृष्टी पडत आहे. असे योगी पुरुषांची ध्यानातून उठल्यानंतर दृष्टी पडते तेव्हा खूप पुण्यदायी असते. असेच भगवंताची दृष्टी सुद्धा महान पुण्यदायी आहे. त्या पावन दृष्टीने आम्ही उन्नत होत आहोत. अशा प्रकारचे चिंतन ध्यान सकाळीही करू शकता, पूजापाठ करतानाही करू शकता. म्हणजेच रेकीची ध्यान साधना करताना या दिवशी सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर आपण एकादशी ध्यान करतो त्यावेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करून आपल्या मणिपूर चक्रावरती रेकी घेतली जाते. मणिपूर चक्रावरती अग्नितत्व विराजमान होते. अग्नितत्व रूपी ऊर्जा आपल्याला जागृत करते. अग्नितत्वरूपी ऊर्जेवर ध्यान साधना केली जाते. या दिवशी ओम नमो नारायणाय या मंत्राचा देखील जप केला जातो मोक्ष मार्गात.
उत्तम गती होते. संपूर्ण कार्तिक मासात हा जप केल्याचे विशेष फळ आहे. देवउठी एकादशीच्या दिवशी भगवान नारायणाची कापराने आरती केल्यामुळे अकाल मृत्यूपासून अथवा इतर कोणत्या अपघाताने होणाऱ्या हानीपासून रक्षण होते. आणि ज्या घरामध्ये कापराने आरती केली जाते तिथे ऋणायन धनात्मक ऊर्जा बनते. भूत, प्रेत, पिशाच, डाकिनी, शाकिनी वगैरेंचा कुप्रभाव कापराच्या सुगंधाने नष्ट होतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी कापराने आरती करावी. आरतीच्या दर्शनाने शत्रूच्या वृद्धीचे शमन होते. आपल्यावर दृश्य, अदृश्य, गुप्त कसे शत्रू असू ते आपल्या दूर जातात, म्हणजे त्यांच्या सकारात्मक विचार निर्माण होतात. ही एकादशी कोटीपट फलदायी आहे. वराह पुराणात येते की भगवान वराह देवीला म्हणतात, मनुष्याने प्रबोधनी एकादशीचे व्रत तर अवश्य केलेच पाहिजे. सोमवार, मंगळवार तसेच पूर्व उत्तर भाद्रपद नक्षत्राच्या योगात या एकादशीचे महत्त्व कोटीपट वाढते. म्हणून या योगात जास्तीत जास्त धन, ध्यान, जप, दान वगैरे करणे अत्यंत लाभदायक आहे. आणि रेकी तत्वरूपी ऊर्जा जागृत होऊन आपल्या चक्रांना जागृत आणि सक्षम केले जाते. अशा तऱ्हेने एकादशीचे महात्म्य आहे. सर्वांनी जरूर याचा लाभ घ्या. तुम्हाला त्रिस्पृशा एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. पुन्हा भेटूया अशाच एका दिव्य प्रकाशाच्या प्रवासात. तोपर्यंत जय सद्गुरू.